नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विषारी पदार्थ खाल्ल्याने तरुणीचा झाला मृत्यू. नांदेड येथे सुरू होता उपचार. अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथील मूळ आहे तरुणी. अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथील विवाहित तरुणीने कोणता तरी विषारी पदार्थ खाल्ल्याने नांदेड येथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्या MLC कागदपत्रावरून किनगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, विळेगाव येथील संगीता मंगेश घारगीड या विवाहित तरुणीने दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता कोणता तरी विषारी पदार्थ खाल्ल्याने उपचारासाठी तिला शासकीय दवाखाना नांदेड येथे दाखल करण्यात आले होते. तिच्यावर तेथे उपचार सुरू असताना तिचा 30 नोव्हेंबर रोजी रात्री 9:50 वाजता मृत्यू झाला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकरराव चव्हाण, सरकारी दवाखाना विष्णुपुरी नांदेड यांनी दिलेल्या MLC कागदपत्रावरून किनगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा 13 डिसेंबर रोजी नोंद करण्यात आला आहे. या संदर्भात किनगाव पोलीस पुढील अधिक तपास करत आहेत.